पुण्यात जीबीएसनं केला कहर, अजून ठोस पुरावे वैद्यकीय यंत्रणेच्या हाती लागले नाहीत. पुणे येथील राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्थेला एनआयव्ही उपचार घेत असलेल्या 30 संशयित जीबीएस रुग्णांच्या मलमूत्राच्या नमुन्यांमध्ये सी जेजुनीचे अंश आढळले. मांस अयोग्यरित्या शिजवल्यानं बॅक्टेरिया तसेच राहू शकतात असा अंदाज आहे. आजपर्यंत राज्यात 8 संशयित जीबीएस मृत्यूंची नोंद झाली. त्यापैकी फक्त 4 मृत्यू जीबीएस मृत्यू म्हणून पुष्टी झाले आहेत आणि उर्वरित 4 मृत्यू संशयास्पद मृत्यू आहेत, असं डॉक्टर कमलापूरकर म्हणाले. याशिवाय आजपर्यंत 135 रुग्णांना डिस्चार्ज देण्यात आला. 41 जण आयसीयू मध्ये उपचार घेत आहेत आणि 20 रुग्ण व्हेंटिलेटर सपोर्टवर आहेत. याशिवाय शहराच्या विविध भागातील 6977 पाण्याचे नमुने रासायनिक आणि जैविक विश्लेषणासाठी सार्वजनिक आरोग्य प्रयोगशाळेमध्ये पाठविण्यात आले. त्यापैकी 85 जलस्रोतांमधील नमुने दूषित असल्याचं आढळून आलं, असे अधिकाऱ्यांनी सांगितलं. एफडीएनं पुणे जिल्ह्यात विकले जाणारे पिण्याचं पाणी आणि मिनरल वॉटर समाविष्ट करण्यासाठी त्याच्या तपासाचे आदेश केले आहेत. अधिकाऱ्यांनी दूषिततेची तपासणी करण्यासाठी सर्व प्रमुख ब्रँडचे नमुने गोळा करणं आणि चाचणी करणं सुरू केलं. ब्युरो रिपोर्ट, सुपरफास्ट बुलढाणा उन्नती न्यूज, उपसंपादक एकनाथ चौडतकर. बातम्या आणि जाहिरातींसाठी संपर्क 9689383945.